नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधील नागपूर जिल्ह्यातील तालुका रामटेक येथील लोहडोंगरी या गावामध्ये मिरची पीकविषयी माहिती घेण्याकरिता आलो आहोत. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आपले जे शेतकरी आहेत, सेंद्रिय शेती पद्धतीने धान पिकाची लागवड करतात, त्यांच्या शेतावर लोहडोंगरी येथील विलास पांडुरंग पठाडे यांच्या शेतावर आलो आहे. हे सुरुवातीला 4-5 वर्षाआधी पूर्ण ही यांच्याकडे 35 एकर जमीन आहे. 35 एकर जमीनमध्ये धान पिकाची लागवड करत सगळे इथं बांध्या होत्या सुरुवातीला. आता त्यांनी 5 वर्षाआधी या बांध्या तोडून तो वावर तयार केला होता. याच्यामध्ये हे 6 एकरामध्ये मिरची लागवड केली आहे यांनी. हे मिरची आणि धान दोन मिळून, मिरची आणि धान याच्यामध्ये मिरची का बरं लागवड केली, तर यांना आपण याविषयी माहिती विचारू, जेणेकरून हा पीक लागवड दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत प्रोत्साहनपर जाणार. तर पठाडेजी नमस्कार.
नमस्कार.
आपल्या मिरची आपण 5 वर्षापासून लागवड करत आहोत, तर किती एकरावर करता, कोणती व्हेरायटी लावत आहे, एका तोड्याला किती उत्पन्न मिळते, तो मार्केटिंग कुठं विकता, याविषयी थोडी माहिती द्या.
मी 4-5 वर्षाच्या अगोदर मी पहिले इथं धान लावत होतो. धानापासून मला म्हणजे धानाला खूप खर्च येत होता, त्यामुळे म्हटलं आणि ते पैसे दिवाळीपर्यंत म्हणजे यायला सुरुवात हो म्हणजे यायचे.
दिवाळी आल्यानंतर इन्कम चालू व्हायची.
हां, दिवाळीनंतर इन्कम चालू व्हायची. त्यासाठी मग मी ना म्हटलं का आता याच्या बांधायचे वावर बनवायचं. वावर बनवून आणि मी मिरची लावली. मिरची लावल्यापासून मला मी जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये.
लागवड केव्हा करता याची? जून महिन्यामध्ये लागवड करता.
हां.
हे सगळं मल्चिंगवर करता?
हो, पूर्ण मल्चिंग.
मल्चिंगवर. असे आपण किती बाय कितीचे बेड बनवले हे?
हे 4.5 बाय 4.5 फुटाचे एक बेड बनवलं.
4 फूट 4.5 फुटाचा एक बेड बनवला. हे कोणत्या प्रकारची, कोणती व्हेरायटी लावली आपण याच्यावर?
हे गौरी म्हणून व्हेरायटी येते, ते लावली आहे.
हे किती दिवसांनी तोडा येतो याचा?
याच्या 15 ते 16 दिवसांनी पुन्हा आणखी दुसरा तोडा येतो.
तोडा येतो म्हणजे एक तोडा तोडल्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा तोडा लागतो. तर एका तोड्याला किती निघते आपलं हे?
पुन्हा आणखी तोडा. हे एका तोड्याला कमसे कम एका एकरामध्ये 10 क्विंटल.
एका एकरामध्ये, हां, एका एकरामध्ये 10 क्विंटल निघते.
हो. 10 ते 15 क्विंटलच्या वरतीच निघते.
काय रेट मिळतो? हा, एका काय रेट आहे याला?
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रेट नाही आहे. आता 15-16 रुपये किलो जाऊन राहिली आहे.
आता रेट म्हणजे कमी आहे, तर आपल्याला कमीत कमी किती रेट मिळायला पाहिजे का शेतकऱ्याला, जेणेकरून परवडेल हे मिरची?
कमी आहे. 25 ते 30 रुपये, 30च्या वरती आम्हाला रेट मिळाल्या पाहिजे मिरचीला, तेव्हाच मिरची
तुम्हाला परवडते मग, आहे ना? आणि मी काय म्हणतो, गेल्या वर्षी जेव्हा मिरची लावली होती तुम्ही, गेल्या वर्षी किती एकरात मिरची लावली होती?
6 एकरामध्ये मिरची लावली होती.
तेव्हा किती एकूण म्हणजे नफा जाता किती पैसे वाचले होते?
मला 6 एकरामध्ये 13 लाख रुपये उरले होते.
13 लाख रुपये, 6 एकरामध्ये 13 लाख वाचले होते सगळं काढून पिटून.
काढून.
म्हणजे निव्वळ नफा 13 लाख रुपये झाले.
13 लाख रुपये.
ह्या वर्षी पण असंच तुमचं प्लॅनिंग आहे?
प्लॅनिंग आहे, पण भाव नाही आहे.
या वर्षी प्लॅनिंग अशीच आहे, पण रेट नाही आहे तुम्हाला.
नाही.
त्यामुळे आता कमी जास्त होऊ शकते.
कमी जास्त होऊ शकते.
तुम्ही बाकीचे शेतकरी आहेत तुमच्या गावात, किती प्रकार, किती लोक असे मिरची लावतात?
आम्ही या गावामध्ये 3-4 लोक मिरची लावतो.
मिरची लावतात. रामटेक पट्ट्यामध्ये भरपूर लावतात. जे लोक लावत नाही, जे लोक धान शेतीच करतात, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन किंवा काय सांगू शकता, माहिती देऊ शकता?
आता याला रेट राहिला तर मिरची एक नंबर परवडते.
धानापेक्षा मिरची एक नंबर परवडते. म्हणजे 6 एकराचे उत्पादन आणि 30 एकराचे उत्पादन याच्यामध्ये खूप मोठा फरक होते.
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं आहे 30 एकर जो धानात उत्पन्न मिळते तो 6 एकराच्या मिरचीमध्ये मिळेल.
पण रेट पाहिजे मिरचीला. हां.
म्हणून शेतकऱ्याने मिरची किंवा भाजीपाला हा अशा प्रकारचा हिरवा भाजीपाला लावायला पाहिजे, तर शेतकऱ्याची प्रगती होईल, असं तुमचं म्हणणं आहे.
मिळते. लावायला पाहिजे. होईल. हो.
मिरची उत्पादक शेतकरी श्री विलास पांडुरंग पठाडे यांचा अन्य शेतकऱ्यांना हा संदेश आहे की त्यांनी भात पिकावर अवलंबून न राहता त्यासोबत मिरची तसेच भाजीपाला पिकाची लागवड करून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्न घ्यावे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.